नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळातर्फे 941 सदनिका व 361 भूखंडाच्या विक्रीसाठी सोडत जाहीर करण्यात आलेली आहे. तर त्याचं जे सविस्तर वेळापत्रक आहे, संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. विभागीय घटक छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाच्या अखत्यारीतील छत्रपती संभाजीनगर शहर व जिल्हा, लातूर, जालना, नांदेड, हिंगोली, परभणी आणि धाराशिव येथील विविध गृहनिर्माण योजनेअंतर्गत 941 सदनिका व 361 भूखंडाच्या विक्रीकरिता ऑनलाईन संगणकीय सोडतीसाठी अर्ज नोंदणी आणि अर्ज भरणा प्रक्रियेचा गो लाईव्ह कार्यक्रमाचा शुभारंभ 28 फेब्रुवारी दुपारी 12 वाजता आयोजित केला आहे. तर आपण सविस्तर वेळापत्रक पाहूया. सोडतीसाठी ऑनलाईन नोंदणीची सुरुवात आज दिनांक 28 फेब्रुवारी 2024 दुपारी 12 वाजता सुरू होणार आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची सुरुवात ही सुद्धा आज 28 फेब्रुवारी दुपारी 12 वाजल्यापासून सुरू होणार आहे. ऑनलाईन पेमेंट स्वीकृती सुरुवात दिनांक 28 फेब्रुवारी 2024 म्हणजे आजपासूनच दुपारी 12 वाजल्यापासून सुरू होणार आहे. सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख व वेळ ही 27 मार्च 2024 रात्री 11:59 असणार आहे. ऑनलाईन पेमेंट स्वीकृती अंतिम तारीख ही 27 मार्च 2024 रात्री 11:59 असणार आहे. बँकेत RTGS NEFTद्वारे अनामत रक्कम भरण्याची अंतिम तारीख ही 28 मार्च 2024 संबंधित बँकेच्या कार्यालयीन वेळेपर्यंत असणार आहे. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी ही 4 एप्रिल 2024 दुपारी 3 वाजता करण्यात येईल. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची प्रसिद्धी ही 12 एप्रिल 2024 दुपारी 3 वाजता करण्यात येईल. तर सोडतीचा दिनांक इथे सांगितलेला नाही आहे. सोडतीचा दिनांक जे आहे ते अर्जदारांना स्वतंत्ररित्या कळविण्यात येईल. सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षा यादीवरील अर्जदारांची नावे म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे हे सोडतीच्याच दिवशी 4 वाजता करण्यात येईल. म्हणजे सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षा यादीवरील जे अर्जदार आहेत त्यांचे जे नावं आहेत ते ज्या दिवशी सोडत होईल त्या दिवशी दुपारी 4 वाजता संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. आणि सोडतीचे जे स्थळ आहे ते सुद्धा इथे सांगण्यात आलेलं नाही आहे. तर सोडतीचं दिनांक आणि सोडतीचं स्थळ हे दोन्हीसुद्धा अर्जदारांना स्वतंत्ररित्या कळविण्यात येईल. सो लवकरच दुसरा व्हिडिओ बनवण्यात येईल ज्यात संपूर्ण घराचं जे संख्या आहे, जे क्षेत्रफळ आहे किंवा जे काही किमती आहेत, अनामत रक्कम आहे, त्या सगळ्याबद्दल माहिती देण्यात येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.